बावन्न.
शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. केशर आंबा महाराष्ट्रात एकशे साठ रुपयानं घरपोच येतो आहे पाच किलोच्या बॅगमधील. Shri S G Kulkarni sir P W डीमधून retire sir आहेत. सरांनी जो केशर आंबा पाच किलोच्या बॅगमध्ये घेतला आहे सधन पद्धतीने लागवडीसाठी एकशे साठ रुपयानं रोप घरपोच येते. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळते. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ती केशर आंबा ओरिजिनल कोकणातील रोप, कोकणातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी अशा बुकिंगनंतर रो रोपं घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. अशा प्रकारची रोपं, सल्ला, योग्य मार्गदर्शन आणि मागाल ते रोप मिळणार. पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.